आपल्या सर्वांच्या मेंदूमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. तर आपण पहिली बघूयात की भाषिक बुद्धिमत्ता, म्हणजे यामध्ये ते पुस्तकं वाचतात, त्यांना काही लिहायला आवडतं. ही आहे गणितीय बुद्धिमत्ता. यामध्ये त्यांना गणित करायला आवडतात, गणित सोडवायला आवडतात, कोडी सोडवायला आवडतात. संगीत विषयक बुद्धिमत्ता, यामधल्या मुलांना गाणी म्हणायला आवडतात, गाणी ऐकायला आवडतात, वाद्य शिकायला आवडतात. चौथी आहे निसर्गविषयक बुद्धिमत्ता. यामध्ये त्यांना निसर्गाकडे जायला आवडतं, टेकडी चढायला आवडते, जंगलामध्ये पक्षी बघायला आवडतात. यानंतरची बुद्धिमत्ता आहे शरीर विषयक बुद्धिमत्ता, म्हणजेच त्याला कायनेस्थेटिक पण म्हणता येईल आपल्याला. तर यामध्ये ते खेळाडू असतात, स्विमिंग करणारे असतात, नाच करणारे असतात, जिम करणारे असतात. यानंतरचा पुढचा intelligence आहे की इंट्रापर्सनल intelligence. यामध्ये लोक स्वतःच्या मनाशी विचार करून लिहितात, लेख लिहितात, काही लोक कविता करतात, यांना इंट्रापर्सनल intelligence असं म्हणतात. यानंतर येते इंटरपर्सनल intelligence. यामध्ये त्या लोकांना दुसऱ्या लोकांशी बोलायला जास्त आवडतं, म्हणजेच ते वक्ते होतात, टीचर्स होतात, सायकोलॉजिस्ट पण होऊ शकतात. म्हणजे त्यांना दुसऱ्यांशी संवाद वाढवायला आवडतं. ज्यांना चित्र काढायला आवडतं किंवा एखादी आकृती बनवायला आवडते, एखादे प्रोजेक्ट हँडल करायला आवडतात, एखाद्या प्रोजेक्टवर चित्र काढायला आवडतं किंवा त्यांना मातीची भांडी वगैरे बनवायला आवडतात. अशा लोकांमध्ये व्हिज्युअल स्पॅशियल intelligence असतो. यातली आपली कुठली हे नक्की शोधावं.